काय होते?
तुझे गाव सुटला.
घाम आम्हाला नाही पडला.
खरंच गाव सुटला.
नाही, ती घाम येत असं.
पैसे दे मला, पैसे आता.
हा.
पैसे जायला.
आहे का पण?
जाऊ कर, मजा करते. मला काय करायचं पैसे?
हा, आहे का पण असं मला म्हणायचं.
हो, दे ना.
अहो, शिवरात्री दिवाळी याच्या टायमाला मयूर आला ना, तेव्हा मयूरला पैसे दिले.
ते दिलं 100 रुपये. नको नको, दिलं काढून 100 रुपये.
तुम्ही बघा.
हा.
पैसे द्या, पैसे.
तू म्हणजे मला पैसे द्या, पैसे.
हा.
तू 200 रुपये दे.
हा.
एक देतो, 200 घेतो.
<laughs>
आमच्या दोघां
तुमच्या पण नाही लेकी कोणा जा लेका कोण नाही.
हा, तो हा, तुमच्याकडे काय करा, तुमच्या काय आहे?
तुमच्याकडे नाही हात. तू 200 दे.
हजार मग.
काय करायची बस.
बरं, धर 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 आता.
चल ना, हजार.
काय करायचं हात धरून?
नाही.
जायची.
चक्कर येते.
पडून.
हा, कुठं जा जा.
तंबाखू फुटायची असेल त्याला.
नाही नाही, जायचे बाबा.
नाही, चक्कर येते, चक्कर, घाम फुटत.
चक्कर येते, घाम फुटत आहे. पण आता आहे किती माणसं बसल्यात तरी. हा.
जाऊन त्याला कुठे जायचं?
मावशी आहे का बघ म्हणा.
नाही, मावशी नसन.
खाली उतरायचे का?
जाऊ.
दम.
हे तमाशाचा वाटा आहे, म्हातारा माणूस झाले हो.
काय बसायचं इथं तर काय आहे तिकडे?
हा, काय आहे, बरं आहे का? चक्कर येते, घाम फुट.
मावशी मावशी आहे का म्हणा, मावशी आहे का बघून ये म्हणा.
बघून येईन अगं एखाद्या बारला जाऊन.
हा, ये ये.
हा, जाऊन बघून येईन, मावशी आहे का बघून येईन.
आणि मावशी काही का बघ.
हा हा.
आली अशी कुठे चल चल चल.
आता झालं नीट. इथं चक्कर येते.
हा, आता गेली चक्कर. हा, गेली का नाही चक्कर? हा, आणि इथं म्हणते मला घाम फुटून मी मरण, मला इथं दम नाही निघत.
मरायचं तर लय वाटत आहे आता. त्या चिखला तुला रचाक जाईल.
हा, चिखलातून जाय ना आता रसा रसा राहतो त्या देवळातच असते.
हा, तिथंच आहे. ते माणूस म्हणला नाही का?
हा.
इथंच आहे ते.
ते तुम्ही पाहुण्याला भेटायला आणि पाहुणा तर निघून गेला.
आता काय करता, पाहुणा दमच काढीना.
हा,
होय, पाहुणा होत.
पाहुणा म्हणतोय घाम फुटत आहे.
पाहुणा त्यांच्या घरात बसवले आम्हाला बघ कुलूप दाराला आणि पाहुण्याने बसवले तर पाहुणे गेला निघून ठेवून आम्हाला.
तारा तारा गेला नाही पण काय त्याला चक्कर येते.
हा, तेव्हा टाका 10 5 लांबवर गेला निघून.
हा. हा.
घाम फुटत आहे पाहुणा. आपल्याला नाही काय आता.
आणि आम्ही आलोय त्यांच्या घराला, दाराला कुलूप आहे हो का, कोणी नाही घरात हो का कुलूप,
कोण नाही घरात, घराला बाहेर कुलप.
दाराला कुलपून बसलोय आम्ही इथं बाहेर. पाहुण्याने खाल्लं दोन लाडून एक जिलेबीचा येडा आणि गेला पाहुणा निघून.
एकच लाडू खाला.
एकच लाडू, एकच जिलाबी तयार खाल्लाय.
एकच खाल्ला का?
एकच खाल्लाय, दोन दोन नाही खाल्ले. एकच बास झाला म्हणला.
चला ना काय आता मग, आता काय मामा मेल्याशिवाय तुम्ही येणार नाही होय?
चला गंगूबाई का.
आता काय मामा मेल्याशिवाय तुम्ही येणार नाही.
हा,
आता नाही येत मामा मेल्याशिवाय आम्ही.
आता खाल्ला एक एकदा मामाने लाडू तुमच्या हातचा. चला आता.
मग काय, मामा गेला मरून होतो मी इथं.